नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मला आज या दिवसामध्ये संपूर्ण राज्याच्या कानाकोपऱ्यात आणि विविध माध्यमातून, वर्तमानपत्रातून फडणवीसांच्या ज्या जाहिराती मोठ्या प्रमाणावर केल्या गेल्या, ज्याचा खर्च जवळपास दोनशे कोटींच्या वर झाला आहे, त्या जाहिरातींच्या अनुषंगानं जे वादळ माजलं आहे त्यातले जे सकारात्मक आणि नकारात्मक असे परिणाम समोर आले आहेत त्यावर हा विषय येथे विस्तारानं मला मांडायचा आहे. मित्रांनो, कृष्णानं जेव्हा कंसाला ठार मारलं त्यानंतर कंसाचा सासरा जरासंध अतिशय संतापला, चिडला होता आणि त्यानं कृष्णाचा, बलरामाचा बदला घेण्यासाठी सतरा वेळा आपले जे मित्रवर्य होते, त्याच्या समान विचारांचे जे इतर राज्य होते, त्या त्या राजाचा प्रत्येक वेळी आधार घेत त्यांच्याशी आघाडी करत कृष्ण राजधानीवर, अर्थातच त्यानं मथुरेवर तब्बल सतरा वेळा हल्ले केले, युद्ध केलं, सतरा वेळा युद्ध पुकारलं. पण प्रत्येक वेळी अर्थातच कृष्णाचा जय झाला आणि जरासंध पराभूत झाला. पण नंतर त्या वारंवार हल्ल्यांना किंवा त्या सततच्या युद्धाला कृष्ण स्वतः कंटाळला आणि त्यानं शेवटी आपली जी राजधानी आहे मथुरा, तिथून आपला मुक्काम हलवला आणि तो द्वारकेत पोहोचला. पुढे त्यानं द्वारकेला आपली राजधानी केली. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि हा कृष्णाचा सांगितलेला परिच्छेद यात थोडासाही फरक नाही. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, ठाऊक नसेल, पण मी जवळून बघतो, मला ती माहिती असते म्हणून सांगतो की दोन हजार चौदापासून तर आजतागायत मी जे अनुभव घेतले, जे बघत आलो आहे, त्यातली वस्तुस्थिती अशी की कृष्ण पद्धतीनं फडणवीसांवर दररोज न चुकता छोटे मोठे हल्ले होतच असतात.
त्यांच्यावर अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वार केल्या जातात, पण त्यातला एखादा वार, एखादा हल्ला जीवघेणा असतो. कृष्ण पद्धतीनं विरोधकांचे हे हल्ले, त्यांचे आरोप अगदी लिलया पद्धतीनं हे फडणवीस परतवून लावतात. समोरच्या शत्रूला, महाआघाडीला, महाआघाडीच्या बलाढ्य नेत्यांना ते दर दिवशी पराभूत करतात. पण कधी कधी वाटतं या फडणवीसांना नेमका कंटाळा आला तर, आणि त्यांनी देखील कृष्ण पद्धतीनं दिल्लीत स्थलांतर केलं तर त्यांच्यासाठी ठीक आहे, पण आपल्या राज्याचं अपरिमित नुकसान होणार आहे. कारण फडणवीसांनी फार मोठा पसारा या राज्यात विकासाचा मांडून ठेवला आहे. अनेक योजना कार्यान्वित होणार आहेत, कार्यान्वित झाल्या आहेत, काही अर्धवट आहेत, काही पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. अगदी परवा मला उदय सामंत म्हणाले की मुंबई ते गोवा महामार्ग केवळ एक वीस बावीस किलोमीटरचा पूर्ण होतं, अपूर्ण आहे, बाकी सारा महामार्ग पूर्ण झालेला आहे. विरोधकांना विषय नसल्यामुळे ते उगाचच त्यावर टीका करतात, पण वस्तुस्थिती अशी आहे की मी माझ्या रत्नागिरीला केवळ साडेचार पाच तासामध्ये हा महामार्ग उत्तम झाल्यामुळे पोहोचतो आहे. थोडक्यात काय मित्रांनो, या पद्धतीचे कितीतरी फडणवीसांनी हे असे प्रकल्प उभे केले आहेत, मांडले आहेत, पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत आणि ते प्रकल्प जर त्यांनी अर्धवट सोडून तिकडे आपला मुक्काम हलवला तर त्यांचं नव्हे तर राज्याचं, राज्यातल्या जनतेचं फार मोठं नुकसान होणार आहे. एक ते दहा या क्रमांकावर गेल्या काही वर्षांपासून आणि आता तर अगदी हमखास सांगता येईल ज्याचा नंबर लागतो ते आहेत फडणवीस. म्हणजे एक ते दहा क्रमांकावर नेतृत्वामध्ये आघाडीवर आहेत फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस. दहाव्या क्रमांकानंतर इतरांचा विचार करा, मग शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे, अजित पवार, तुम्हाला जे वाटतील ते, परंतु एक ते दहा क्रमांकावर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ती तुम्ही आणि मी कोणीही नाकारणार नाकारणार नाही. ज्याच्या त्याच्या तोंडी कौतुक असतं फक्त आणि फक्त फडणवीसांचं.
फडणवीसांच्या बाबतीमध्ये तुम्हाला आणखी एक सांगतो, ते स्वतःचा कधीही अजित पवार होऊ देत नाहीत. त्यांचं बोलणं, त्यांचं कुठल्याही कागदावर सही करणं, त्यांचं निर्णय घेणं किंवा कुठल्याही गोष्टीला परवानगी देताना, थोडक्यात काय तर घरी आणि बाहेर पावलोपावली फडणवीस अतिशय सावध असतात, कारण त्यांना माहीत आहे की आपले मित्र कमी आणि शत्रू अधिक आहेत. पण मला हे कळत नाही की सहा सप्टेंबरला शनिवारी कुठल्या बेसावध क्षणी फडणवीसांनी आपल्या त्या वादग्रस्त जाहिराती करण्यासाठी परवानगी दिली, हे न उलगडणारं कोड आहे. अर्थात त्या साऱ्या जाहिराती सहा तारखेला एका रात्रीतून झळकलेल्या नाहीत, विविध माध्यमांवर त्या आल्या आहेत आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोनशे कोटी रुपये जवळपास त्यावर खर्च झाले आहेत. त्यामुळे या जाहिरातींसाठी लागणारा पैसा तो एकत्रित करताना किंवा ज्या पद्धतीनं त्यावर खर्च केला जाणार आहे त्याची तयारी काही दिवस आधी केल्या जात होती आणि या जाहिराती वादग्रस्त होतील याची कल्पना फडणवीसांना आली नाही याचं मला राहून राहून आश्चर्य वाटतं आहे, कारण त्यातून वेगवेगळे वाद निर्माण झाले आहेत. त्या जाहिरातींवर प्रकाशक किंवा मुद्रकाचं नाव असतं किंवा ती जाहिरात जर शासनाची किंवा भारतीय जनता पक्षाची किंवा महाआघाडीची या पद्धतीनं त्या जाहिरातीला जर परवानगी दिल्या गेली असती तर वादळ निर्माण झालं नसतं. किंबहुना भारतीय जनता पक्षाची जाहिरात असती तर त्यावर त्या पक्षाच्या नेत्यांचे फोटो झळकले असते. ती जाहिरात महायुतीची असती तर महायुतीच्या नेत्यांची, त्यांचे प्रदेशाध्यक्ष, उपमुख्यमंत्री त्यांचे फोटो झळकले असते आणि शासनाची असती तर अर्थातच त्या जाहिरातीमध्ये काही मंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे फोटो झळकले असते, पण ते घडलं नाही. जाहिरातीवर नेमकी कोणी दिली, का दिली, कुठल्या उद्देशानं दिली आणि फडणवीसांनी त्या जाहिरातींना का परवानगी दिली, हा साराच प्रकार व्यथित करतो, अस्वस्थ करतो, कारण त्याचे दूरगामी परिणाम इतरांना नाही, कदाचित ते फक्त फडणवीसांना भोगावे लागणार आहेत. थोडक्यात काय तर त्यांच्या सभोवताली राहून त्यांना अडचणीत आणण्याचा एखाद्या बेसावध क्षणी त्यांची परवानगी घेण्याचा हा घाणेरडा प्रकार तर नाही, याची वारंवार काळजी वाटते आहे. आणि त्यातून फडणवीस अडचणीत आले नसतील, पण त्यातून अनेक अनेक वाद आणि वादंग निर्माण झालेले आहेत. या जाहिरातींमुळे नॉन मराठा दुखावले आहेत, पण ती जाहिरात बघून मराठा फार सुखावले आहेत असेही अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जरी त्यांचा प्रत्यक्ष सहभाग राजकारणात दिसत नसला तरी अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांच्या मनात गेल्या काही वर्षांपासून, विशेषतः नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून फार मोठी अस्वस्थता होती, ती अर्थात नितीन गडकरींच्या बाबतीमध्ये. कारण त्या साऱ्यांच्या मनात गडकरींना पंतप्रधान करायचं होतं, पण ते जमलं नाही. त्यात मोठी चूक गडकरींची होती, पण त्या चुकीकडे दुर्लक्ष केलं आणि उगाचच संघाचा राग प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मोदींवर होता. हळूहळू मोदींनी मी कसा संघप्रेमी आणि गडकरी नेमके व्यवहारात, वादग्रस्त व्यवहारांमध्ये कुठे चुकताहेत हे प्रत्येक वेळी संघ प्रमुखांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यातून एक मोठा बदल अलीकडे झाला आहे. संघानं आपल्या पटलावरून नितीन गडकरी यांचं पंतप्रधानासाठी नाव काढून टाकलं आहे. त्यांचा आता पूर्ण भरवसा मोदींवर आहे, विश्वास मोदींवर आहे, प्रेम मोदींवर आहे. आणि त्यानंतर आपल्या या राज्यातून मोदीनंतर पुढलं नाव फक्त आणि फक्त फडणवीसांचंच असायला पाहिजे, हा त्यांचा आग्रह आहे. थोडक्यात काय, तर आता संघानं देखील गडकरींच्या ऐवजी फडणवीसांना संमती दिली आहे, त्यांना पुढे केलं आहे. आता त्याच फडणवीसांच्या बाबतीमध्ये या अशा जर छुटपुट चुका झाल्या तर त्याची मोठी किंमत उद्या फडणवीसांना मोजायला लागू शकते. अर्थात ज्यांनी या जाहिराती दिल्या त्या फडणवीसांना फसवण्यासाठी दिल्या हा प्रकार कदाचित घडलेला नसावा. केवळ फडणवीसांच्या प्रेमापोटी त्या जाहिराती दिल्या गेल्या. पण जाहिराती देणारे रोहित पवारांनी एक्सपोज केले आहेत. प रोहित पवारांना नेमकी माव नावे माहीत आहेत आणि त्यात संशयाची सुई विशेषतः जे एकनाथ शिंदे गटाचे मंत्री आहेत त्यांच्याकडे ती संशयाची सुई जाते आहे. त्या खालोखाल अजितदादा गटाच्या मंत्र्यांकडे देखील रोहित पवारांचं बोट आहे. थोडक्यात काय, तर या महागड्या जाहिरातींचा खर्च भारतीय जनता पक्षाच्या नव्हे तर उरलेल्या महाआघाडीतल्या उरलेल्या त्या दोघांच्या गटातल्या मंत्र्यांनी केला असल्याचा आरोप थेट रोहित पवारांनी केला आहे. याला एक प्रमुख कारण मला असं वाटतं की जरांगेंच्या आंदोलनानंतर किंवा आंदोलनादरम्यान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत थेट दोन भाग पडले आहेत. त्यातले ज्यांनी एकनाथ शिंदे यांचा जो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या आंदोलनामध्ये सहभाग होता, मदत होती, त्यावर जे नाराज आहेत त्या नाराज मंत्र्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी पैसे एकत्र करून ह्या जाहिराती दिल्या की काय, असा संशय, असा दाट संशय आता येऊ लागला आहे. मित्रांनो, इतरांचं त्यात नेमका काय फायदा, कुठलं नुकसान, त्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही. पण या दिवसामध्ये फडणवीस एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर आलेले असताना पुन्हा एखाद्या वादा वादग्रस्त संकटामध्ये किंवा चर्चेत अडकून आहेत हेच वारंवार वाटत राहतं. हा विषय येथे संपलेला नाही, त्यावर नक्की बोलणार आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.